चला, welcome back. कसे मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं Winsdom I A S अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी वैजनाथ सर सहर्ष स्वागत करतो. आपण पेपर सुरू केलेला आहे. इथे एक लक्षामध्ये काल काही प्रश्न आपले या पेपरच्या अनुषंगाने झालेले आहेत. ओके, मला वाटतं काल आपण पंधरा प्रश्न घेतलेले आहेत. किती प्रश्न घेतलेले आहेत? पंधरा प्रश्न काल घेतलेले आहेत. पंधराव्या प्रश्नामध्ये या आरती सुरू झाली, घंटानाद सुरू झाला, याचं मिश्र वाक्य खालीलपैकी कोणतं होईल? चला, पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. पंधरा नंबरचा पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर. काय प्रश्न आहे बघा बरं. आरती सुरू झाल्यानंतर घंटानाद सुरू झाला. आरती सुरू झाली, घंटा आणि आरती आणि घंटानाद एका पाठोपाठ एक सुरू झाले, बरोबर. त्याच्या पुढे रे चला, जेव्हा आरती सुरू झाली तेव्हा घंटानाद सुरू झाला. डन. जेव्हा तेव्हा मिश्र वाक्य तयार करायचे तुम्हाला. ओके, चला, पुरुषाच्या फेट्यावर लावायचा रत्नजरी तुडा चुरा, काय म्हणायचं बघा बरोबर त्याला. पुरुषाच्या फेट्यावर लावायचा रत्नजरी जरीत तुरा या शब्दसमूहाला खालीलपैकी योग्य शब्द कोणता? सेमला, मुकुट, मोती तुरा, सिरपेच.
हम्म मित्रांनो उत्तर येतं याचं सिरपेच. उत्तर येतं याचं सिरपेच. येत आहे पुरुषाच्या फेटावर लावायचा रत्नजरीत तुरा, त्याला सिरपेच असं म्हटलं जातं. हा, मुकुट वेगळा असतो, मोती तुरा वेगळा. सेमला तो फेटा बांधल्यानंतर नाही का त्याला सेमला म्हटलं जातं, सिरपेच म्हणतात त्याला. चला पुढचा प्रश्न बघा बरं. पुढचा प्रश्न, आवाज येतोय का सगळ्यांना ओके पैकी? आवाज येतोय सगळ्यांना ओके पैकी? चला येत असेल तर एकदा यस टाईप कराल सगळी मंडळी. गुड इव्हिनिंग, गुड इव्हिनिंग सगळेजण. चला जोड्या लावायच्या तुम्हाला योग्य प्रकाराच्या. बाजारात येऊन द्यावे, मला बाजारात येऊ द्यावे. बापरे किती वेगाने गाडी आली, बापरे किती वेगाने गाडी आली. जरी तू आलास तरी मी येणार नाही, देव तुमचे भले करो. संकेतार्थी, आज्ञार्थी, विद्यार्थी आणि उद्गारार्थी. चला बघा बरं मित्रांनो, मला बाजारात येऊ द्यावे हे विद्यार्थी वाटते. बघा एक तर एक काम करा, इकडं जरा ऑप्शन इकडं आहेत, हे बघा जरा ऑप्शन इकडं आहेत. हम्म चला येते का लक्षात? येते का लक्षात सर्वांच्या? गणेश सर आवाज येतोय का? मी जरा कॉल करतो तुम्हाला, मी लाईव्ह लेक्चरमध्ये.
चला, मला बाजारात येऊ द्यावे हे विद्यार्थी दिसतंय, हे विद्यार्थी दिसतंय, विद्यार्थी. बापरे किती वेगाने आडी आली गाडी हे उद्गारार्थी. जरी तू आलास तरी मी येणार नाही, जरी तरी संकेतार्थी. देव तुमचे भले करू आज्ञार्थी. तीन चार दोन एक हा ऑप्शन तुमचा बरोबर बसेल. तीन चार दोन एक आले का लक्षामध्ये? एक दोन सॉरी तीन चार एक दोन, तीन चार एक दोन. Third number is the right option, third number is the right option. Clear? Third number is the right option. चला अदिती, जीत, साक्षी, बघा काय उत्तर सांगता येईल बघा, बोला बरं, वाचा प्रश्न जरा छान छान पैकी वाचा. वाक्य संकलनासाठी दोन किंवा अधिक वाक्य हवीत, दोन वाक्याचा एकमेकाशी संबंध नसावा, ती नेहमीच उभयानी अव्ययानी जोडलेली असावीत. वाक्य संकलनात केवळ संयुक्त वा मिश्र असे कोणतेही रूपांतर शक्य असते. इकडे उत्तर पण आहेत A, A D, A B, A C. बोला इथं एकोणीस नंबर द्या उत्तर, द्या उत्तर. मित्रांनो त्याचं उत्तर येतं नंबर दोन, ए आणि डी बरोबर आहे. काय उत्तर बरोबर आहे? ए आणि डी बरोबर आहे. या कसं बरोबर आहे सांगतो, कसं बरोबर आहे सांगतो. दोन किंवा अधिक वाक्य हवीत, दोन किंवा अधिक वाक्य हवीत हे बरोबर आहे. वाक्य संकलनासाठी दोन किंवा दोन पेक्षा जास्त तर वाक्य असावे लागतील ना, त्याशिवाय दोन वाक्यात संकलन कसं करता येणार? दोन वाक्याचा एकमेकाशी संबंध नसावा म्हणता येईल, नसेल तर चालेल का? हे बरोबर आहे. दोघांचा संबंध नाही म्हणल्यावर चालणार नाही ना, असावा लागेल, असावा लागेल.
ती नेहमीच उभयन्वयी अव्ययांनी जोडलेली असावी. नेहमीच, काही गरज नाही. केवळ वाक्यात कदाचित उभयान्वयी येऊ शकेल, नाही येऊ शकणार. एक वाक्य तयार करण्यासाठी उभयान्वयी अव्यय आलं तरी ठीक आहे, कदाचित नाही आलं तरी ठीक आहे. दोन शब्द जोडायचे असतील तर गरज आहे, पण दोन वाक्य जोडायचे असल्यावर गरज नाहीये. म्हणजे हे यायलाच पाहिजे तसं काही नाही. वाक्य संकलनात केवळ संयुक्त व मिश्र असे कोणतेही रूपांतर शक्य असते, हे पण बरोबर आहे. कोणतंही बरोबर आहे. तुम्ही दोन वाक्याचं एक केवळ वाक्य करू शकता, दोन वाक्याचं मिश्र करू शकता, दोन वाक्याचं संयुक्त करू शकता. चला येत आहे पुढं. खालील दोन वाक्याचं एका संयुक्त वाक्यात केलेल्या रूपांतराचा योग्य पर्याय निवडा. एकाने माणसे मोजून पाहिली ती नऊच भरली. एकाने माणसे मोजून पाहिली ती नऊच भरली. एकाने माणसे मोजली ती नऊच भरली. एकाने माणसे मोजून पाहिली ती नऊच भरली. एकाने माणसे मोजून पाहिली पण ती नऊच भरली. जेव्हा एकाने माणसे मोजून पाहिली तेव्हा ती नऊच भरली. बोला बरं, ऑल ऑफ you, काय येईल उत्तर? ऑप्शन नंबर एकाने तुम्हाला काय करायचे, संयुक्त वाक्य तयार करायचे. एकाने माणसे मोजून पाहिली ती नऊच भरली. एकोणीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर स्क्रीनवर. ऑप्शन बोला बोला बरं. एकोणीस दोन. संयुक्त वाक्य होण्यासाठी एखादं उभयान्वयी अव्यय जोडावं लागेल ना साक्षी? संयुक्त वाक्य होण्यासाठी एखादं उभयान्वयी अव्यय जोडावं लागेल ना? येते का लक्षात? एखादं उभयान्वयी अव्यय जर मी जोडलं तर त्या ठिकाणी ऑप्शन येतो, ऑप्शन येतो तीन नंबर. एकाने माणसे मोजून पाहिली तर ती नऊच भरली. किती ऑप्शन नंबर येतो? तीन नंबर येतो ऑप्शन. क्लिअर?
वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर येईल. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर येईल. डन. ही काही वाईट कल्पना नाही. या नकारार्थी वाक्याचं होकारार्थी वाक्यात रूपांतर पुढील प्रमाणे होईल. ही किती वाईट कल्पना आहे. ही कल्पना उत्तम आहे. काय कल्पना आहे का ही? ही कल्पना बऱ्यापैकी आहे. ही कल्पना बऱ्यापैकी आहे. उत्तरात येईल ही कल्पना बऱ्यापैकी आहे. उत्तरात काय येईल? ही कल्पना बऱ्यापैकी आहे. या पुढचा प्रश्न, बढ़िया क्वेश्चन आपकी स्क्रीन पे आ गया है. एकवीस नंबर प्रश्न, ऑप्शन तिन्ही वाचा, ऑप्शन तिन्ही वाचा. केवल वाक्याच्या बाबतीत केवल वाक्यात एकच मुख्य क्रियापद असावे लागते. दिलेल्या वाक्यातील प्रत्येक क्रिया प्रत्येक क्रियापद मुख्य ठेवावे लागते. एका वाक्यातील क्रियापद मुख्य ठेवून वाक्यातील क्रियापदाची धातुरूपे नामे विशेषणे बनवावी लागतात. बघा बरं मित्रांनो, फटाफट काय म्हणतंय? ए बरोबर बी बरोबर ए बी बरोबर ए सी बरोबर, ए बरोबर ए बी बरोबर ए सी बरोबर. उत्तर येईल बाळांनो याचं ए आणि सी बरोबर, ए आणि सी बरोबर. कळतंय का? आरती, किती नंबरचा प्रश्न तुला लक्षात नाही आला? आरती, किती नंबरच्या प्रश्नाचे परत एकदा विश्लेषण अपेक्षित आहे?
हम्म बघा बरं, चला ए आणि सी उत्तर बरोबर आहे. इकडं बघा, मी त्याचं स्पष्टीकरण देतो. काय म्हणतंय? केवळ वाक्यात एकच मुख्य क्रियापद असावे लागते, हे बरोबर आहे. केवळ वाक्य म्हणजे साधं वाक्य, म्हणजे शुद्ध वाक्य. याच्यात किती क्रियापद असावं लागतं? एकच क्रियापद असावं लागतं. दिलेल्या वाक्यातील प्रत्येक क्रियापद मुख्य ठेवावे लागते. प्रत्येक क्रियापद कसं ठेवावं लागतं? मुख्य ठेवावं लागतं. येते का लक्षामध्ये? प्रत्येक क्रियापद मुख्य ठेवावं लागतं असं काही नाही, प्रत्येक क्रियापद मुख्य ठेवायची गरज नसते. एका वाक्यातील क्रियापद मुख्य ठेवून इतर क्रियापदाची धातुरूपे नामे विशेषणे बनवावीत. लक्षात आलं का? इथे एक तुम्हाला मी उदाहरण सांगतो. हा, कसं बघायचं बघा. त्याने चांगली बातमी ऐकली, त्याने आनंदाने उडी मारली. दोन वाक्य आहेत का? आता तुम्हाला दोन वाक्याचे एक वाक्य करायचंय. एक वाक्य करायचं म्हणजे एक कर्ता आणि एक क्रियापद ठेवायचंय. एक वाक्य करायचं म्हणजे एक कर्ता आणि एक क्रियापद ठेवायचंय. Is that clear? मग तुम्ही काय म्हणायचं? चांगली बातमी ऐकताच, ऐका, चांगली बातमी ऐकताच त्याने आनंदाने उडी मारली. आता एकच कर्ता झाला, त्याने आनंदाने उडी मारली, एकच कर्ता, पण या वरच्या वाक्याचा अर्थ राहिला. म्हणजे प्रत्येक क्रियापद मुख्य ठेवायची गरज नाही. एका क्रियापद एक मुख्य ठेवायचं आणि एखाद्याचे आता धातू साधित. ऐकताच आपण काय केलं? धातू साधित केलं. ऐकताच काय केलं आपण? धातू साधित केलं. नाम करता येईल, विशेषण करता येईल आणि वाक्य बदलता येईल. यस, कळलं का सर्वांना? हा हा इकडे या बघा. आता हे काय म्हणतोय? हा प्रश्न मी परत सांगतोय, हा प्रश्न परत सांगतोय. ही काही वाईट कल्पना नाही. हे कसलं वाक्य आहे? नकारार्थी आहे. नकारार्थी वाक्याचं होकारार्थी करताना, होकारार्थी करताना काय लक्षात ठेवावं लागतं? दोन्ही वाक्याचा अर्थ एकच हवा.
आलं का? आता ही काही वाईट कल्पना नाही. ही किती वाईट कल्पना आहे म्हणजे ह्याचा हा अर्थ झाला का? ही काही वाईट कल्पना नाही, ही किती वाईट कल्पना आहे याचा अर्थ झाला का? नाही झाला. ही कल्पना उत्तम आहे, ही कल्पना उत्तम आहे, ही काही वाईट कल्पना नाही, ही कल्पना उत्तम आहे. पण आता वाईट नाही म्हणजे चांगली असू शकते, बरी असू शकते, उत्तमच आहे असं निश्चित सांगता येणार नाही. कळतंय ना? म्हणजे बऱ्यापैकी आहे. लक्षात आलं का? त्याच्यातून आपल्याला असं लक्षात येत नाही की ही उत्तमच संकल्पना आहे किंवा काय कल्पना आहे काही, याचा तर अर्थच येत नाही ना, याचा तर अर्थच येत नाही. आलं एक लक्षामध्ये? म्हणून उत्तर नंबर ही बऱ्यापैकी कल्पना आहे. मग खूप चांगली पण आहे असं नाही आणि खूप खराब पण आहे असं नाही, दोघांचा अर्थ एक राहिला पाहिजे. या बघा बरं पुढं, पुढं बघा बरं या पुढच्या प्रश्नामध्ये पुढीलपैकी व्यंजन संधीची उदाहरणे कोणती? पुढीलपैकी व्यंजन संधीची उदाहरणे कोणती? कसली व्यंजन संधीची? सदाचार, विद्यार्थी, अब्ज, कुंभार कोणते असू शकतात? कोणते असू शकतात? बोला पटापटा. सदाचार, अब्ज, विद्यार्थी, कुंभार. सत प्लस आचार, अप प्लस ज, ए आणि सी, ए आणि सी, ए आणि C is the right option, is the right option. प्रश्न मोठा आणि छान आहे, समजून घ्यायचा आहे. प्रश्न मोठा आणि छान आहे, समजून घ्यायचा आहे. मोठी माणसे गर्विष्ठ नसतात, नाम. मोठी माणसे गर्विष्ठच, विशेषण. लक्षात आलं का? आता शब्द जाती बदलून वाक्य रूपांतर केलेली योग्य शब्द निवडायचा आहे तुम्हाला. योग्य शब्द निवडाय योग्य वाक्य निवडायचं आहे. मोठी माणसे गर्विष्ठ नसतात, मोठी माणसे गर्विष्ठच. आता इथं काय म्हटलेलं आहे जरासं व्यवस्थित समजून घ्या. इथं मोठी माणसे एक नाम आहे, एक विशेषण आहे. हे नाम आहे, हे विशेषण आहे. गर्विष्ठ नसतात मोठी माणसे, गर्विष्ठच. इथं पण नाम आणि विशेषण आले, म्हणजे त्यांना म्हणायचे की या वाक्यात नाम आहे, त्याचं तुम्हाला या वाक्यात विशेषण बदलून पाहिजे होतं. इथं विशेषण बदलून पाहिजे होतं. हा मुलगा हुशार आहे, हा मुलगा हुशार आहे. आता हे जे विशेषण आहे याचं सर्वनाम करा म्हणता येते. मग इथं करून दिले त्यांनी सर्वनाम, हा हुशार मुलगा आहे. मग तुम्हाला कळायला पाहिजे हे सर्वनाम आहे का आणि हे विशेषण आहे का. त्याच्या डोळ्यात पाणी आले, आलं एक लक्षामध्ये. हे तिथं म्हणतंय पाणी हे क्रियापद आहे असं त्यांना म्हणायचंय, आणि त्याचे डोळे पाणावले, पाणावले हे क्रियाविशेषण असं त्यांना म्हणायचंय. मग हे योग्य आहे का नाही तुम्हाला ठरवायचंय. मी कागद टरकावून फेकून दिला. हे कसा फेकून दिला? टरकावून, म्हणजे हे क्रियाविशेषण असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मग ह्याची जात बदलून तुम्हाला क्रियापद केलंय का, तर टरकावला हे क्रियापद केलंय का, आणि जर केलेलं असेल तर योग्य आहे का. मग याच्यातलं कोणतं वाक्य योग्य आहे आणि कोणतं वाक्य योग्य नाही, प्रश्न थोडा वैचारिक आहे, समजून घ्यायचा आहे. इथं हे दोन दोन वाक्याचे भाग आहेत असं समजायचं. इथं एक जो इथं शब्द नाम दिलाय त्यांची अपेक्षा आहे की तो शब्द पुढे विशेषण आलायला पाहिजे. इथं जो विशेषण म्हणून शब्द आलाय या वाक्यात, त्यांची अपेक्षा आहे की इकडं सर्वनाम आलाय, मग बरोबर आहे का? आलंय लक्षात? जो इथं शब्द क्रियापद म्हणून आलाय तो त्याच आलंय का रे, लक्षात आलंय का? इथं ए आणि तुमचं बी आणि डी उत्तर आहे बरं का रे. बी आणि डी बरोबर आहे. किती नंबरचं उत्तर बरोबर आहे? बी आणि डी नंबरचं उत्तर बरोबर. बी आणि डी नंबरचं उत्तर बरोबर आहे. कळतंय का? कसं बघून घ्या, कसं बघून घ्या. इथं मला सांगा, इथं मोठी माणसे, इथं पण मोठी माणसे, काय बदल झालाय का? एक नाम आहे, समजा हे माणसे नाम आहे, तर इथं पण ते नामच आहे. मग विशेषण आलंय का? नाही, म्हणजे हे नाही बदलणार. हा मुलगा हुशार आहे, मुलगा हुशार आहे ह्या हे एवढंच वाक्य आहे. हा हा शब्द मुलाबद्दल माहिती सांगायला आहे, याला सार्वनामिक विशेषण म्हणतात.
त्याचं नाव काय आहे? सार्वनामिक विशेषण. हे विशेषण आहे, बरोबर आहे. आता इथं हा हुशार मुलगा आहे, इथं हाच्या नंतर हुशार हा शब्द आला, इथं नाम नाही आलं, इथं नाम नाही आलं, इथं नाम आलं होतं, म्हणजे हा ऑलरेडी सर्वनाम ठरतो. आणि जर सर्वनाम ठरला तर तो बरोबर आहे, बी बरोबर आहे. त्याच्या डोळ्यात पाणी आले, पाणी हे क्रियापद आहे का? नाही. त्याचे डोळे पाणावले, पाणावले क्रियाविशेषण आहे का? नाही, चुकलं. मी कागद टरकावून फेकून दिला, कसा फेकून दिला? टरकावून. कसा? क्रियाविशेषण आहे, टरकावून. आणि क्रियापद काय आहे? मी कागद टरकावला आणि फेकून दिला, म्हणजे ए आणि बी आणि D is the correct option. B आणि D is the correct option, correct option. हा बघा बरं जरा आता मोठा आणि छान प्रश्न आलाय, मोठा आणि छान प्रश्न आलाय. शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो या केवळ वाक्याचं पृथक्करण करायचं आहे. पृथक्करण म्हणजे कोणता कर्ता आहे, कोणतं कर्म आहे, कोणतं क्रियापद आहे, कोणता कर्ता आहे, कोणतं कर्म आहे, कोणतं क्रियापद आहे. शरदाच्या चांदण्यात गुलमोहर मोहक दिसतो, दिसणारा कोण आहे? गुलमोहर. गुलमोहर हा वाक्याचा उद्देश आहे. उद्देश गुलमोहर असणारं वाक्य विधान कोणतं आहे? इथं उद्देश चांदण्यात दिलाय, उद्देश मोहक विधा मोहक दिलाय, इथं चांदण्यात दिलाय, इथं उद्देश शरदाच्या चांदण्यात दिलाय, इथं उद्देश गुलमोहर दिलाय. एकाच ऑप्शनवरून उत्तर निघतंय. उद्देश म्हणजे वाक्याचा कर्ता, उद्देश म्हणजे वाक्याचा कर्ता, उद्देश म्हणजे वाक्याचा कर्ता. क्लिअर कट का? एकाच ऑप्शनवरून उत्तर निघते, एकाच ऑप्शनवरून उत्तर निघतंय. येतंय लक्षात? एकाच ऑप्शनवरून उत्तर निघतंय. रचनेनुसार वाक्याचे प्रकार ओळखा. सुमन पुस्तक वाचते केवल वाक्य, शिवा आणि भिवा शाळेत गेले केवल वाक्य, उद्यापासून परीक्षा सुरू होईल केवल वाक्य, आज रविवार आहे पण शाळेला सुट्टी नाही मिश्र वाक्य. बघा बरं, सुमन पुस्तक वाचते केवल. शिवा आणि विवाह शाळेत गेले केवल. उद्यापासून परीक्षा सुरू होईल केवल. आज रविवार आहे पण शाळेला सुट्टी नाही मिश्र. इकडं ऑप्शन आहे ए बी सी बरोबर, फक्त डी चूक, डी बरोबर ए बी सी चूक, ए आणि बी बरोबर सी आणि डी चूक, सी आणि डी बरोबर ए आणि बी चूक. काय येईल उत्तरात बघा बरं, काय येईल उत्तरात बघा बरं. हम्म मित्रांनो ए आणि बी आणि सी बरोबर आहे. काय म्हटलं? एकच क्रियापद केवल वाक्य, एकच क्रियापद केवल वाक्य, एकच क्रियापद केवल वाक्य. आज रविवार आहे पण शाळेला सुट्टी नाही, हे मिश्र वाक्य नाही. हे कसलं वाक्य आहे? संयुक्त वाक्य. हे कसलं वाक्य आहे? संयुक्त वाक्य. येते का लक्षात सर्वांच्या? येते का सर्वांच्या लक्षात? डन? समजले सर्वांना? हा, आज जर आपण इथंच थोडंसं लवकर थांबूयात बरं का रे. आज आपण इथंच थोडंसं लवकर थांबूयात. हा, येते का लक्षामध्ये? पुन्हा भेटणारच आहोत आपण साडेनऊ वाजता. येते का लक्षात? साडेआठ वाजता पण लेक्चर आहे, साडेनऊ वाजता पण लेक्चर आहे. हा, इतिहास आणि इंग्रजी, साडेआठला इतिहास, नऊला साडेनऊला इंग्रजी. येते लक्षामध्ये? चला थांबूयात का आता आपण सगळेजण? चलो bye bye, take care, thank you all of you.